सहकारनगर पोलिसांनी भोंदू ज्योतिष अखिलेश राजगुरूवर विनयभंग प्रकरणी कारवाई करत त्याला अटक केली आहे. याबाबत पंचवीस वर्षीय तरुणीनं पोलिसात तक्रार केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास सहकारनगर पोलीस करत आहेत. या सगळ्या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलेला आहे, आपण पाहूयात.
धनकवडी भागामध्ये अखिलेश लक्ष्मण राजगुरू हा जो भोंदू बाबा आहे याला एका युवतीने सहकारनगर पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे. हेच ते श्री स्वामी समर्थ ज्योतिष केंद्र. या ठिकाणी हा जो अखिलेश राजगुरू आहे तो ज्योतिष व्यवसाय करत होता आणि तो इथे जे काही प्रकार घडत होते त्या बाबतीत जो काही आता खुलासा समोर आलेला आहे, म्हणजे ही जी पंचवीस वर्षांची युवती आहे तिने तिला मिठी मारली आणि विनयभंग केल्याचा प्रकार हा समोर आणल्यानंतर या भोंदू बाबाला काल रात्री सहकारनगर पोलिसांनी अटक केलेली आहे. ही जी पंचवीस वर्षांची युवती आहे तिला तिच्या मैत्रिणीने या अखिलेश राजगुरूचा पत्ता दिला होता. त्यामुळे तिच्या भावाची पत्रिका अखिलेश राजगुरूकडे तिने पंधरा जुलैला दाखवली. त्यानंतर अठरा जुलैला ते इथे आल्यानंतर त्यांना एक वनस्पती देखील आणायला सांगितली होती. ती वनस्पती आणली आणि एकोणीस जुलैला इथे त्याच्या डोक्यावर ती वस्तू ठेवून काही मंत्र म्हणायचे होते आणि त्यानंतर या युवतीला पाठीमागून त्याने मिठी मारली आणि विनयभंग केला. अशी एकूण तक्रार ही सहकारनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेली आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.